पंचगव्य काय काम करतं हे तुम्हाला माहीत आहे. रोजीला एक चमचाभर ती पावडर एका वाटीत पाण्यात घालून स्नानापूर्वी उटणं म्हणून अंगाला लावून स्नान केलं, तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल. ज्यांच्या डोक्यात नकारात्मक विचार येतात किंवा जे आत्महत्येला प्रवृत्त होतात, या कायमच्या थांबवायच्या असतील तर गायच थांबू शकते. म्हणून आपण गाईचं महत्त्व, त्या गाईचे जे पाच द्रव्य आहेत, गाईचं शेण, गाईचं गोमूत्र, दूध, तूप, दही, या पाच वस्तू ड्राय केलेल्या आहेत आणि त्या जगामध्ये त्याला खूप मागणी आहे. खरं तर आपणच तेवढ्या पोचू शकत नाही, पुरू शकत नाही. प्रत्येक कुटुंबामध्ये एकतरी व्यक्ती नकारार्थी जन्माला आलेली आहे, कलियुग आहे. त्यांना सकारात्मक बनवण्यासाठी आपण हे पंचगव्य का वापरू नये? ज्या सर्वांनाच काही कुशावर्तावर किंवा रामकुंडावर जाणं शक्य नाही, त्यांनी आपापल्या घरी महिन्यातून एकदा एक कॅनभर कुशावर्त किंवा गंगेचं पाणी आणावं, त्या पाण्यात ते मिश्र करून उटणं म्हणून आपण अंगाला लावावं. बघा काय परिणाम होतो. तुम्ही जी काही सेवा कराल त्या सेवेला एक वेगळी धार लागेल, सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि तुमचं दहा दिवसातलं काम दोन दिवसात होईल किंवा न होणारी कामं मार्गी लागतील. एवढं सामर्थ्य या वस्तूंमध्ये आहेत. म्हणून त्या